नमस्कार. तुमच्या आयुष्यात असे काही लोक आहेत का ज्यांच्याशी थोडा वेळ बोललं तरी तुम्हाला मानसिक थकवा येतो, तुमची पॉझिटिव्हिटी कमी होते आणि चिडचिड वाढते? अशा लोकांना सायकोलॉजीमध्ये एनर्जी व्हॅम्पायर्स म्हणतात. हे लोक स्वतःच्या नकारात्मकतेने तुमची मानसिक ऊर्जा शोषून घेतात. आणि या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत एनर्जी व्हॅम्पायर्स म्हणजे नक्की कोण असतात, तुमच्या आजूबाजूचे नकारात्मक लोक ओळखण्याची सोपी उदाहरणं मी सांगणार आहे आणि अशा लोकांशी वागताना आपल्या मनावर परिणाम होऊ नये म्हणून काय करावे. आपली पॉझिटिव्ह एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी 4 प्रभावी बाउंड्रीज मी सांगणार आहेत. आपल्या मानसिक आरोग्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी हे लोक ओळखणे आणि त्यांच्यापासून स्वतःचा बचाव करणे अत्यंत गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या अनुभवांबद्दल कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्यासोबत कधी असं झालं आहे का की तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटता, त्यांच्याशी 10-15 मिनिटं बोलता आणि अचानक तुम्हाला खूप थकल्यासारखं वाटतं, तुमचं डोकं जड होतं किंवा तुमचा चांगला असलेला मूड अचानक खराब होतो? जर असं होत असेल तर समजा तुम्ही एका एनर्जी व्हॅम्पायर म्हणजे ऊर्जा शोषून घेणारी जी व्यक्ती असते तिला भेटला आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की या लोकांना कसं ओळखायचं आणि आपली सकारात्मकता कशी टिकवायची. आता एनर्जी व्हॅम्पायर म्हणजे नक्की कोण असतात तर उदाहरणासह सांगते मी तुम्हाला. व्हॅम्पायर म्हणजे जे रक्त शोषतात, पण एनर्जी व्हॅम्पायर्स तुमचे विचार आणि तुमची पॉझिटिव्हिटी शोषून घेतात. हे लोक वाईटच असतात असं नाही, पण त्यांचा स्वभाव नकारात्मक असतो. आता उदाहरण एक सांगते. कल्पना करा, तुमची एक मैत्रीण आहे. तुम्ही तिला फोन करता तुमचा आनंद सांगायला की तुम्हाला प्रमोशन मिळाले, पण ती तुमचं अभिनंदन करण्याऐवजी लगेच म्हणते, अरे वा, पण आता कामं किती वाढेल ना तुझं, तुला आता फॅमिलीला वेळच देता येणार नाही. म्हणजे तुमच्या आनंदावर विरजण घालणं हे त्यांचं काम असतं. आता भाग 2, हे लोक ओळखण्याचे 3 प्रकार आहेत. सतत तक्रार करणारे, यांना जगातलं सगळंच वाईट दिसतं. पाऊस पडला तर चिखलाची तक्रार, ऊन पडलं तर उकाड्याची तक्रार. स्वतःला बिचारे समजणारे, माझ्यासोबतच असं का होतं, सगळे लोक वाईट आहेत. हे लोक स्वतःची जबाबदारी कधीच घेत नाहीत. नेहमी ड्रामा करणारे, the drama queen किंवा किंग. यांच्या आयुष्यात नेहमी काहीतरी प्रॉब्लेम असतोच आणि त्यांना तुमचं पूर्ण लक्ष हवं असतं.
आता भाग 3, स्वतःचा बचाव कसा करायचा, सोपे उपाय. आता प्रश्न पडतो की या लोकांपासून लांब कसं राहायचं, कारण ही माणसं आपली नातेवाईक किंवा जवळची मित्रमैत्रिणीही असू शकतात. नाही म्हणायला शिका. उदाहरणच पाहूया आपण. पहिल्यांदा आपल्याला काय बोलायचं आहे, नाही म्हणायला शिका. जर तुम्हाला वाटतंय की समोरचा माणूस फक्त तक्रारी करतोय तर नम्रपणे सांगा, सॉरी, मला आता एका महत्त्वाच्या कामात लक्ष द्यायचं आहे, आपण नंतर बोलूया का? आणि दुसरं, फक्त प्रतिक्रिया देऊ नका. Don't react. हे लोक तुमच्या प्रतिक्रियेवर जगतात. तुम्ही जेवढी जास्त सहानुभूती द्याल तेवढे ते जास्त बोलतील. फक्त हं, हो का, बरं, इतकंच बोला. आणि तिसरं, 5 मिनिटांचा नियम. अशा लोकांशी बोलण्याची वेळ आलीच तर मनाशी ठरवा की मी फक्त 5 मिनिटं देणार, त्यानंतर तिथून निघून जा. आणि चौथं, पांढऱ्या प्रकाशाचे कवच, व्हिज्युअलायझेशन टेक्निक इथं आपल्याला वापरायची आहे. जेव्हा तुम्ही अशा व्यक्तीसमोर असता तेव्हा डोळे मिटून मनात कल्पना करा की तुमच्या भोवती एक पांढऱ्या प्रकाशाचं कवच आहे जे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत येऊ देत नाही. लक्षात ठेवा, तुमची शांतता तुमच्या हातात आहे. कोणालाही तुमचा दिवस खराब करण्याचा हक्क देऊ नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या त्या मित्राला किंवा मैत्रिणीला नक्की शेअर करा ज्याला याची गरज आहे. धन्यवाद.